चला, तुम्ही म्हणसान तो का काय करून टाकलंय आम्ही घराचं. सगळा संसार इकडं तिकडं तिकडं सगळीकडं उद्ध्वस्त केला हो का, सगळीकडं पांगावलाय. तुम्ही म्हणता ना असं का केलंय? तर आता ह्या जागेवरती आपल्याला घर बांधायचं. इकडं असं पाठीमागं सरून मस्त असे दोन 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 रूमा बांधायचे आहेत. कपाट इकडं आणि राडा. एक एक जर खोली असेल ना तर हो का असा राडा पसारा असतो इतका. आता हे सगळं काढलंय म्हणून तुम्हाला असं वाटत असेल. इकडून दाखवते. किचन ह्या बाजूला होतं आणि इकडं असं होतं. तिकडं चाललंय पाहुण्याचं त्यांचं आणि दत्ता. आणि नंतर ना आपल्याला नवीन तिकडे शेड ठोकायचे. तात्पुरतं राहिला एक, जेव्हा जवळ घर बांधून होत नाही तेव्हा राहावं लागेल. ज्यावेळेस घर बांधून प्लास्टर, खिडक्या, फरशी सगळं, आता हे सगळं जर करायचं म्हणलं तर उशीर लागतो. आणि ही सध्या तरी ठेवलंय असंच, पण हे सगळं न्यायचंय उचलून. बघ आता कुठं कुठं न्यायचंय, कसं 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 सगळं पडले. मम्मी गेली तिकडं, आजी आजोबांना बरं नाही ती बघाय. हे परत सगळं उचलून सगळं मांडायचं. कपाट बिपाट जी भंगार सामान जे आहे सगळं, ते सगळं आता व्यवस्थित गोळा करतो आणि जी चांगलं चांगलं लागतंय ते ठेवायचं. इकडं फळं ठेवल्यात सेपरेटच. कसं वाटतंय? राडा राडा सगळं. मला काय वाटतं, खाट सगळं ठेवून त्या खाटावर सगळं सामान रचून झाकून ठेवावं, मग जेवढं बसेल तेवढं तर होऊन जाईल. आणि कपाट आहे अशी ठेवली तरी. मम्मी शुभ्रा गेल्या तर आजीकडं. आणि तुम्हाला खोटं सांगत नाही हो का, मागला कॅमेरा संपला. ही घर आमचं ही आणि त्याच्या पाठीमागं इथंच पाणी येतं, नदी. अंतर थोडंसं, इतक्या अंतरावर पाणी वगैरे येतं. तर चाललंय आवरायचं. दिसतंय का? घरातूनच पाणी दिसतं हो का? आहे का? तुम्हाला जर सगळ्यांना मी ही हो का इथं पाणी, इथं ही मसोबा आहे ना, याच्या पाठीमागं पाणीच असं इथं गवतामुळे दिसत नाही, पण हो का असं पाणी लहाटा वगैरे छान असं. आणि घर बघा कुठे हो का, इथं घर आणि इथं पाणी, इतक्या घराच्या जवळ पाणी असतं. अथांग मस्त अशी नदी आहे नदी. तुम्ही म्हणता हो का इथून दिसती आहे का? बघ कशी वाटते तुम्हाला. निघत नाही ते काढायचं आले सुरू करून. दरवाजा पण आपल्याला तिकडे नेऊन बसवावा लागेल. ह्योच लय खराब झाला, येडावा दरवाजा. तर परत एकदा ही पण काढायचे शेड. ही इंदू आजीचं आहे, ती त्यांचं त्यांचं द्यायचं. इकडं बघ, चला तर तुम्ही आज म्हणचाल काय चाललंय, तर आज होता आज ही आजीचं घर आहे, आमच्या शेजारचं घर आहे. ती उद्या पाडायचे, त्या घरात स्वयंपाक चाललाय. भाजलं का का नाही अजून? भाजली की भाकरी करायची चालल्या तिकडं बसून. हे असं घर आहे मस्तपैकी. तुम्ही म्हणता असं का, तर तिकडं वार लागतंय, सगळं उघडून ठेवलंय आणि इकडे सगळं असा पसारा ठेवलेला आहे. आता ठेवलाय कारण की भिजल पावसात म्हणून. समजा एकच रात्रीचा प्रश्न आहे, उद्या शेड मारून होईल, मग त्यात घेता येईल सगळं. पण आता आजच्या दिवस ती पण स्वयंपाक करू इथल्या इथं. आणि झोपायला काय बाहेर आहेत बाज खाट, त्याच्यावर झोपू शकतो. तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. इथून ह्या आजीच्या घरातून लाईट घेतली, एवढा बल लावला इथं उजेड आणि चकाचक झाडून होता. याचं तर ही खूप जुनं आहे, ह्यात राहण्याची कधी गरज पण नाही आली, पण वेळेला काय उपयोग येईल ना हे सांगू शकत नाही, होय का नाही? कधी वाटलं तर होतं का आपण ह्यात स्वयंपाक करील म्हणून, पण आता आज वेळ आली.
ह्याच्यावरच असत माणूस.
काळवे चहा केला बाहेर, भाजी केली, पण लय वारं लागते गॅसला, काय जमना. गॅस आणलेला आहे का भरून आताच का लय दिवस झालं? एक दोन दिवस आज आणि उद्या हो का इकडं असं मस्तपैकी कडेने भिंतीत वर पत्र इथं. आणि ही लाकडातच लाकडातच बनलेलं आहे ना ग मम्मी? लाकडच येते ही. इथं थोडंसं गळतंय, पण पावसा पाण्याचं ऍडजस्ट होईल म्हणून. हे असं ही शेजारचं घर हो का. हे असं. आणि कोण आहे अहो पप्पा? करड मोकळी ते एका साईडला बांधावं लागतील ती पत्र काढून, तेव्हा राहते. तिकडे लाईट, सगळा अंधार, इकडं सगळा अंधार, तिकडे उजेड. चला आपण दोघं घेऊ ती पत्र तिकडं तिथं बांधू शर्ट. आ नाही अजून इथं बांधलं तर काय आहे? बंदच होता. भैया गेलाय वर, वर गणपती बसतो, ती उद्या उठायचंय. अंधारात बघा कसं काळ काळ दिसतंय, इकडून उजेड आहे. थांबा. तरी पण नाही दिसत, तिकडं उजेड आहे, तिकडं त्यांचं घर आहे इथं. हा कुठं चालली, कुठं चालली तू अंधारात? आजच्या दिवस बाळा खूप अंधार आहे, आजच्या दिवस असंच. आता दमच निघ नाही तिला, लगेच पळती. मी आहे की माग तिच्या, पळती तिला दमच निघ नाही तिला. ह्या राड्यात कवा जाईन असं होतंय. बाळा घरात कुणीच नाही, त्या घरात काहीच नाही, अंधार आहे अंधार. तर त्या आजीच्या घरी आहे, चल. आपली आजी हो इकडे, तुला दावती मी. आजीला हुडाकते ती.
इथं आहे.
आजीला ओळखते. त्या अंधाराच्या घरात जाती म्हणे सारखं. हा हो की हाय आजी. हम्म, हाय का? हाय का आजीला थोडं उंदीर नाही टीव्ही. तिला थोडा घरात गेलती म्हणते अंधारातल्या पाडलेला बाहेर बघती, सगळीकडे बघती, तिला आजी काय कुठं दिसेना. हा आता नाही, मी हाय की बसली की. अंडी नाही, कांदा इथं कांदा. इकडं हो हो की इथं कांदा, इथं कांदा. तर बघा कसं वाटतंय. अंडी नाही बाळा, कांदा इथं. तर शुभ्रा हाय कर. जेवला का? Good night, sweet dream, take care. मी मामाच्या गावाला आले. वांगीची आजी, वांगीचा आजोबा, कॅडबरी आजोबा, मामा गणपतीकडे गेला. मी जेवणार आहे. माझी 8 दिवस शाळा बुडणार आता. 8 दिवस तिची शाळा बुडणार, अंगणवाडीत जाते ती. तू अंगणवाडीत जाते ना शुभ्रा? हिथं काय जवळ अंगणवाडी नाही, हिथं पण लावली असते आवरून तिला मस्त अशी. तर असू द्या, काढला छोटासा राड्यात तेवढाच व्हिडिओ. तुम्हाला सगळ्यांना बघाय नको का? परत आम्हाला पण आठवण राहिली पाहिजे आम्ही घर उचकाटलं होतं त्यावेळेस कसं होतं सगळं तुम्हाला दाखवलेलं. उजेडात व्हिडिओ काढलाय थोडाफार, ही काय ती काय मिळून मस्त असा व्हिडिओ बघा, कसा वाटला सांगा. आणि राडा पण तुम्हाला कसा वाटतोय सांगा. इकडं हो बाळा, इकडं वारं खूप, नदीमुळं वारं खूप लागतं तुम्हाला. नदी मगाच्या व्हिडिओमध्ये तर दाखवली होती मागल्या कॅमेऱ्याने की कशी नदी आहे. आणि आता सध्याला पण वारं खूप आहे, पाऊस काय नाही इकडे 2 दिवस झालं. काय करती इकडे बघ. बाय बाय कर सगळ्यांना. घे.